स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण तेरा व चौदा जुलै रोजी घडलेल्या सर्व I am P चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. आणि आजपासून आपल्याला डेली सकाळी साडेसहा वाजता व्हिडिओ मिळेल. ओके, चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, क्रूज भारत मिशनचे नेतृत्व करणारे भारताचे पहिले राज्य कोणते बनले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गुजरात. डिटेलमध्ये समजून घेऊ. गुजरात हे क्रूज भारत मिशनचे नेतृत्व करणारे भारताचे पहिले राज्य बनले आहे. राज्य सरकारने आपल्या दोन हजार तीनशे चाळीस किलोमीटर लांब समुद्रकिनाऱ्याच्या आणि वाहत्या नद्या जसे साबरमती, नर्मदा यांचा वापर करून क्रूज पर्यटनाला चालना दिली आहे. गुजरात मेरीटाईम बोर्डच्या नेतृत्वाखाली इन्फ्रास्ट्रक्चर, इमिग्रेशन प्रक्रिया व कौशल्य विकासावर भर दिला जात आहे. या मिशन अंतर्गत गुजरातने नवीन क्रूज सर्किट व सुविधा विकसित करण्यास सुरुवात केली आहे. मुंबई, कोची, चेन्नईसारख्या बंदरांच्या धर्तीवर गुजरातही आता क्रूज पर्यटनासाठी महत्त्वाचे केंद्र ठरत आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, कोणत्या राज्य सरकारने धार्मिक आस्थेच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या नकली साधूंविरुद्ध ऑपरेशन कालनेमी ही मोहीम सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. ऑपरेशन कालनेमी ही मोहीम उत्तराखंड सरकारने सुरू केली आहे. या मोहिमेचा उद्देश धार्मिक आस्थेच्या नावावर फसवणूक करणाऱ्या नकली साधूंची ओळख पटवून कारवाई करणे हा आहे. मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांच्या आदेशानुसार ही मोहीम सुरू करण्यात आली. या अंतर्गत आतापर्यंत तेवीस ते पंचवीस नकली साधूंना अटक करण्यात आली आहे. ओके, प्रश्न तिसरा, कर्नाक ब्रिजचे नाव बदलून सिंदूर ब्रिज असे ठेवण्यात आले. हा ब्रिज कुठे स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मुंबई. स्पष्टीकरण समजून घेऊ. कर्नाक ब्रिज हा मुंबईतील एक ब्रिटिशकालीन पूल असून दोन हजार बावीसमध्ये या पुलाला एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाली. धोकादायक स्थितीत असल्याने हा पूल पाडण्यात आला आणि त्याच जागी नवीन आधुनिक पूल बांधण्यात आला असून त्याचे नाव सिंदूर ब्रिज असे ठेवण्यात आले आहे. हे नाव भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूर या महत्त्वपूर्ण मोहिमेच्या सन्मानार्थ देण्यात आले आहे. या नव्या पुलाचे उद्घाटन दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. या पुलाची एकूण लांबी सुमारे तीनशे बेचाळीस मीटर आहे, ज्यात सत्तर मीटरचा रेल्वेवरचा भाग समाविष्ट आहे. या नावबदलाचा उद्देश म्हणजे ब्रिटिश वारसा हटवून भारतीय शौर्य आणि बलिदानाला प्राधान्य देणे होय. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, जगातील पहिला ए I chef chef एमान याच्या संचलनाखाली वुहू हे रेस्टॉरंट कोणत्या शहरात सुरू करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे दुबई. डिटेलमध्ये समजून घेऊ.
उमाई या युएई आधारित स्टार्टअपने शेफ एमान हा जगातला पहिला ए I chef तयार केला आहे. तो दुबईतील केम्पिन्स्की the boulevard hotel येथे वुहू या रेस्टॉरंटमध्ये काम करणार आहे. हे रेस्टॉरंट मानवी शेफ आणि ए आयच्या सहकार्याने अन्न तयार करणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. डिजी लक्ष्मी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. डिटेलमध्ये हा प्रश्न समजून घेऊ. डिजी लक्ष्मी योजना ही आंध्र प्रदेश सरकारने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश शहरी गरीब महिलांना डिजिटल सेवा केंद्र सुरू करण्यासाठी मदत करणे आहे. योजनेअंतर्गत नऊ हजार चौतीस कॉमन सर्व्हिस सेंटर्स म्हणजेच सी एस सी स्थापन केले जाणार आहेत आणि पात्र महिलांना दोन पॉईंट पाच लाखापर्यंत कर्जाची सुविधा दिली जाणार आहे. विशेषतः स्वयंसहाय्य गटातील सदस्य महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ओके. प्रश्न सहावा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ग्रेट हॉर्नबिल पक्षाची दुर्मिळ उपस्थिती भारताच्या कोणत्या राज्यात नोंदवली गेली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे केरळ. डिटेलमध्ये समजून घेऊ. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ग्रेट हॉर्नबिल पक्षाची दुर्मिळ उपस्थिती केरळ राज्यातील कन्नूर जिल्ह्यातील कक्कमपारा या तटवर्ती भागात नोंदवली गेली. हा पक्षी सामान्यतः घनदाट जंगलात आढळतो, पण यावेळी तो समुद्रकिनाऱ्यालगत दिसल्यामुळे ही घटना पर्यावरणीय दृष्टिकोनातून महत्त्वाची मानली जात आहे. ही नोंद पक्ष्यांच्या अधिवासातील बदल आणि जैवविविधतेवरील परिणाम दाखवते. ओके. सातवा प्रश्न आहे, भारतीय नौसेनेला जुलै दोन हजार पंचवीसमध्ये मिळालेले पहिले स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट जहाज कोणते आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे I N S निस्तार. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. I N S निस्तार हे भारताचे पहिले स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट वेसल आहे. हे जहाज हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड, विशाखापट्टणम येथे तयार करण्यात आले असून यामध्ये पंचाहत्तर टक्के स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. याचे निर्माण मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या उपक्रमांतर्गत झाले आहे. I N S निस्तारचा वापर खोल समुद्रातील गोताखोरी, पाणबुडी बचाव व डीएसआरव्ही ऑपरेशनसाठी केला जाणार आहे. या जहाजामध्ये एक हजार मीटरपर्यंत खोल समुद्रातील ऑपरेशनसाठी रोबोट ऑपरेटेड व्हेकल वापरण्याची क्षमता आहे. I N S निस्तारचा औपचारिक समावेश अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे होणार आहे. ओके. प्रश्न आठवा. दोन हजार पंचवीसमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? योग्य उत्तर आहे एकशे पंचवीसावी. स्पष्टीकरण पाहू. श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा जन्म सहा जुलै एकोणीसशे एक रोजी कोलकाता, पश्चिम बंगाल येथे झाला. ते भारतीय जनसंघाचे संस्थापक होते, जे पुढे भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेस कारणीभूत ठरले.
त्यांनी केंद्रीय वाणिज्य व उद्योगमंत्री म्हणून कार्य केले होते. काश्मीरच्या विशेष दर्जाविरोधात त्यांनी एक देश एक विधान ही भूमिका मांडली. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीचे आयोजन भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने केले. हे महत्त्वाचं आहे. या जयंतीनिमित्त भारतीय डाक विभागाने स्मारक डाक तिकीट आणि एकशे पंचवीस रुपयाचे चांदीचे नाणे जारी केले. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. महिला सशक्तीकरण व मोफत बस प्रवासासाठी सहेली स्मार्ट कार्ड योजना कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे दिल्ली. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. दिल्ली केंद्रशासित प्रदेशाने महिला सशक्तीकरण व मोफत बस प्रवासाच्या उद्देशाने सहेली स्मार्ट कार्ड योजना सुरू केली आहे. या नव्या डिजिटल कार्डमुळे डी टी सी व क्लस्टर बसमध्ये बारा वर्ष व त्याहून अधिक वयोगटातील दिल्लीच्या महिला व ट्रान्सजेंडर प्रवाशांना मोफत प्रवास मिळणार आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री कोण आहेत? रेखा गुप्ता. ओके. दहावा प्रश्न. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या टाइम हंड्रेड क्रिएटर्स यादीत समाविष्ट होणारी एकमेव भारतीय क्रिएटर कोण आहे? योग्य उत्तर आहे प्राजक्ता कोळी. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. प्राजक्ता कोळी ही टाइम हंड्रेड क्रिएटर्स यादीत समाविष्ट होणारी पहिली आणि एकमेव भारतीय आहे. ही यादी जुलै दोन हजार पंचवीसमध्ये प्रथमच प्रकाशित करण्यात आली. प्राजक्ताचा डिजिटल माध्यमातील प्रभाव आणि सामाजिक कार्यामुळे तिला हा सन्मान मिळाला आहे. ती यूट्यूब, नेटफ्लिक्स आणि पुस्तक लेखन अशा विविध माध्यमातून सक्रिय आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आपले आजचे टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.